स्वादिष्ट स्वयंपाक आणि उत्कृष्ट गृहिणी होण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये आपण काही किचन टिप्स बघणार आहे. आशा करते की त्या तुम्हाला नक्कीच आवडतील आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटद्वारे मला नक्की कळवा की आजचा व्हिडिओ कसा वाटला ते. कसं होतं की आपण व्हिडिओ बघण्याच्या नादात लाईक करणं विसरतं, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि ह्या ज्या मी किचन टिप्स तुम्हाला सांगणार आहे त्या तुम्हाला रोजच्या जीवनामध्ये नक्कीच उपयोगी पडतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
ज्यावेळी आपण गॅसवर दूध तापवण्यासाठी ठेवत असतो त्यावेळी त्या पातेल्यामध्ये थोडंसं थंड पाणी ओतायचं आहे, जेणेकरून काय होईल तर ज्यावेळी दूध उकळलं जाईल त्यावेळी ते पातेल्याला अजिबात चिकटणार नाही. लाटणे थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवून चपात्या किंवा पोळ्या लाटल्याने कणिक लाटण्याला चिटकत नाही. लसूण किंचित गरम केला तर त्याची साल लवकर निघते. कोणतीही भाजी कमी पाण्यात शिजवावी, भाजीला चव खूप छान येते. कांद्याची ग्रेव्ही बनवत असताना कांदा तळताना त्यामध्ये थोडीशी साखर घालावी, यामुळे ग्रेव्हीला चव आणि रंग खूप छान येतो. पुरी बनवत असताना पुरी लाटून घ्यावी आणि दहा मिनिटे फ्रीजमध्ये ठेवावी, त्यामुळे काय होईल तर पुरी तेलकट बनणार नाही. घरातील टोमॅटो संपले असतील आणि आपल्याला भाजीमध्ये जर टोमॅटो वापरायचे असतील तर टोमॅटो केचपचा सुद्धा आपण वापर केला तरी चालेल. कोणतीही ग्रेव्ही बनवताना टोमॅटो छान पिकलेले लाल कलरचे घेतले तर ग्रेव्हीला कलर खूप छान येतो. कोणत्याही भाजीला फोडणी देताना गॅस एकदम मंद ठेवावा, त्यामुळे काय होतं तर आपण जे साहित्य टाकलेलं असतं ते व्यवस्थित भाजलं जातं आणि फोडणीला स्वाद खूप छान येतो. आलं लसूण पेस्ट बनवताना त्यात पेस्टमध्ये नेहमी लसूण जास्त व आलं कमी वापरावं. आलं लसणाची पेस्ट जास्त काळ टिकण्यासाठी ती पेस्ट बनवताना त्यामध्ये थोडंसं मीठ आणि तेल घालून पेस्ट बनवावी, पाण्याचा वापर करू नये आणि ती पेस्ट आपण हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवावी. यामुळे आलं लसूण पेस्ट जास्त काळ टिकते व आपल्या फ्रीजला लस आलं लसूण पेस्टचा वाससुद्धा येणार नाही. पालक प्युरी बनवताना पालक गरम पाण्यातनं काढून लगेचच बर्फाच्या पाण्यात टाकावा, त्यामुळे पालकाच्या ज्या ग्रेव्हीचा कलर असतो तो एकदम छान हिरवागार येतो. बऱ्याच वेळा साखरेला सारख्या मुंग्या लागतात, अशावेळी साखरेच्या डब्यामध्ये लवंग व दालचिनी टाकून ठेवावी. हिरवी मिरची जास्त काळ टिकण्यासाठी ती फ्रीजमध्ये ठेवण्यापूर्वी तिची देठे काढून ठेवावीत.
सुकं खोबरं तांदळामध्ये अथवा फ्रीजमध्ये ठेवले तर ते जास्त काळ टिकते. कडधान्य जास्त काळ टिकण्यासाठी त्याला तेल लावून कडक उन्हामध्ये वाळवून घ्यावे. सुकामेवा जास्त काळ टिकण्यासाठी तो हलकासा भाजून बरणीत भरून ठेवावा. एखाद्या भांड्याला जर कांद्याचा वास येत असेल तर ते भांडे मिठाच्या पाण्यात बुडवून ठेवावे. कोणतेही पीठ चाळताना चाळणीत एक छोटीशी वाटी ठेवावी, पीठ लवकर चाळले जाते. डोसा बनवत असताना डोश्याचे पीठ तव्याला चिटकू नये म्हणून कांद्याचा तुकडा घेऊन तो तेलात बुडवून त्याने तव्याला तेल लावावे, त्यामुळे डोसा अजिबात चिटकत नाही. काजू किंवा इतर ड्रायफ्रूट्सला कीड लागू नये म्हणून त्याच्या डब्यात तीन चार लवंगा टाकून ठेवाव्यात. पुरण तयार करत असताना डाळ ज्यावेळी आपण शिजवतो त्यावेळी थोडेसे तांदूळ टाकावे, त्यामुळे पुरण मऊ पण होतं आणि चिकट पण होतं. लाल मिरची दळायला देण्याआधी तिला मोहरीच्या तेलाचा हात लावावा, म्हणजे वर्षभर आपल्या तिखटाचा कलर खूप छान राहतो. पुरणाची, सांज्याची किंवा शेंगदाण्याची, खव्याची पोळी करत असताना कणकीत थोडासा सोडा घालावा, पोळ्या हलक्या बनतात. शिरा करताना निम्मा रवा भाजून झाल्यावर त्यात ओल्या नारळाचा किस घालून परत रवा भाजावा, शिरा खूप चविष्ट बनतो. पुरी किंवा भजी तळत असताना तेल चांगले गरम झाल्यानंतर मगच पुरी तळण्यासाठी सोडावी, नाहीतर मग तो पदार्थ खूप तेलकट बनतो. कोणत्याही भाजीची फोडणी देताना तेल चांगले गरम झाल्यावरच जिरे मोहरी टाकावी. भजी बनवताना बॅटरमध्ये थोडेसे कडकडीत तेलाचे मोहन घालावे, त्यामुळे भजी चांगली कुरकुरीत होतात. तळलेल्या पदार्थातील तेल निथळण्यासाठी न्यूजपेपरचा अजिबात वापर करू नये, त्यासाठी टिश्यू पेपर किंवा कोरा पेपर वापरावा. तळण्याचे तेल लवकर जळू नये यासाठी तेलात थोडे मीठ टाकावे. अनारसा तळताना जाळी पडत नसेल तर खसखसमध्ये थोडीशी साखर टाकावी, जाळी खूप छान येते. पावसाळ्यात बऱ्याचदा मिठाच्या बरणीला पाणी सुटते, अशावेळी मिठाच्या बरणीत आपण थोडेसे तांदूळ टाकून ठेवावेत, मीठ मोकळे राहते. पनीर बनवताना निघालेले पाणी फेकून न देता ते पाणी चपाती किंवा पराठ्याचे कणिक मळताना वापरावी, त्यामुळे चपाती किंवा पराठे खूप चविष्ट बनतात. भज्याचे पीठ बनवताना त्यामध्ये थोडेसे तांदळाचे पीठ किंवा कॉर्नफ्लॉवरचा वापर करावा, त्यामुळे भजी चांगली कुरकुरीत होतात. आंब्याचे लोणचे जास्त काळ टिकण्यासाठी अधूनमधून बरणी उन्हात ठेवावी. मेदूवडे बनवताना वाटलेल्या डाळीमध्ये थोडासा रवा घातला तर मेदूवडे खूप छान होतात. कारल्याचा कडूपणा कमी करण्यासाठी कारले कापून त्याला मीठ व लिंबू लावून एक तासभर ठेवावे.
कोशिंबीर बनवल्यावर लगेच त्यात मीठ घालू नये, खाण्याच्या वेळीच मीठ घालावे, म्हणजे कोशिंबीरला जास्त पाणी सुटणार नाही. पनीर तेलात फ्राय करण्याआधी ते पनीर आपण थंड पाण्यात बुडवून ठेवावे, त्यामुळे पनीर नरम आणि स्पॉन्जी बनेल. चपातीच्या डब्यामध्ये एक दोन आल्याचा तुकडा ठेवावा, त्यामुळे चपात्या नरम राहतात आणि चपात्यांना वासही येणार नाही. भेंडीची भाजी बनवताना त्यात थोडासा लिंबाचा रस घालावा, म्हणजे भेंडीची भाजी चिकटही होत नाही आणि चवही वाढते. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप आभारी आहे आणि असेच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.